जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथीची जाणावा. हा खऱ्या अर्थाने साऱ्या दैवत्वाची जाणीव करून देणारे जगद्गुरु तुकोबाराय. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, मगच तो बंड करून उठेल, असा विज्ञानवादी विचार मांडत आपल्या या भारताला महत्वाची राज्यघटना देणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हिरे, मोती, माणिक किंवा सोन्यापेक्षाही अन्नधान्याला जास्त महत्व आहे आणि अन्नधान्याचे महत्व पटवून देणाऱ्या अहिल्यादेवी होळकर. या महाराष्ट्राच्या मातीला शूर, वीर आणि थोर पराक्रमी असा पुत्र देणाऱ्या राजमाता जिजाऊ, त्याचबरोबर शहाजीराजे भोसले या सर्व थोर पुरुषांच्या चरणी मी नतमस्तक होते. त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे आणि उपस्थित सर्व गावकरी मंडळींना मी मानाचा मुजरा करते आणि मी माझ्या व्याख्यानाला सुरुवात करते. क्षण आपण विसरू म्हणता विसरू पण शकत नाही असाच हा आजचा क्षण आहे. आजच्या दिवशी म्हणजेच 16व्या शतकात आजच्याच दिवशी 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरीवर तारा जन्मला. राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले यांच्या पोटी शिवनेरीवर तारा जन्मला. सह्याद्रीच्या कडेकोपऱ्यात एक आरोळी घुमली, अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराजांना शिवराय म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरीची समोरची दोन अक्षरे पकडा हो, पकडा. शिवनेरीची समोरील, तुम्ही बोला माझ्यासोबत. शिवनेरीची समोरची दोन अक्षरे काय? हा, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू रायगडावर झाला. रायगडाची समोरची दोन अक्षरे पकडा. काय तयार होतो? शिवराय. आपल्या महाराजांचं किती भाग्य म्हणावं हो, त्यांच्या जन्म आणि मृत्यूमधूनच त्यांचं नाव तयार झालंय. महाराजांना माहित होतं का?
किती भाग्य म्हणावं हो आपल्या महाराजांचं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण हो? छ, 36 हत्तींचे बळ असणारे, त्र, त्रस्त मुघलांना करणारे, प, परत न फिरणारे, ती, तिन्ही लोकात जाणणारे, शी, शिस्तप्रिय, वा, वाणिज्य तेज,
जी, जिजाऊंचे पुत्र, म, महाराष्ट्राची शान, रा, राज्याचे हितचिंतक आणि ज, जनतेचे राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांवर बालवयातच राजमाता जिजाऊंनी उत्तम संस्कार केले. या महाराष्ट्राच्या मातीत अनेक राजे महाराजे घडून गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज हे त्या वेगळे होते. कारण माझ्या राजांकडे एक वेगळा गुण होता आणि तो म्हणजे चारित्र्य संपन्न. चारित्र्य संपन्न म्हणजे काय हो? तर महिलांचा, स्त्रियांचा आदर करणारा राजा. स्त्रियांचा आदर करायचं राजा काय गर्भातूनच शिकून आले होते काय हो? तर नाही, जन्मल्यावर आईच्या संस्कारातून शिकले हे राजे, आईच्या संस्कारातून घडले हे राजे. लहान असताना एक घटना घडली. आणून महिलांचं नृत्य बघत होते आणि खबर आऊसाहेबांना कळाली. आऊसाहेब तात्काळ गेल्या आणि महाराजांच्या पाठीत एक झपाटा मारला आणि म्हटल्या, राजा तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी नाही तर तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय, तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय. असे संस्कार आपल्या राजमाता जिजाऊंनी बालवयातच मुलांवर केले. तर बालवयातच मुलांवर संस्कार का करावे हो? मी एक उदाहरण सांगते.
विचारत आहे, पोळी भाजते केव्हा हो, जळते केव्हा पोळी? महिला बोला माझ्यासोबत, पोळी जळते. जोरात बोला, जोरात. एक ते सांगू शकता कोणी पोळी जळते केव्हा? गॅस सुरू ठेवला, पोळीला पलटवलाच नाही तर ते जळते. योग्य त्या वेळेत आपण पलटवलो नाही तर ती जळते. त्याचप्रमाणे आपल्या मुलांवर जर आपण बालवयात संस्कार केले नाही तर मुलं बिघडतात. म्हणजे योग्य त्या वेळेत आपल्याला योग्य ते काम करायचं आहे. म्हणूनच बालवयात दिलेले संस्कार मुलांना आयुष्यभर साथ देतात आणि मुलांच्या आयुष्यभर सोबत राहतात आणि त्याच संस्कारावर मुलं चालतात. म्हणूनच जिजाऊंनी शिवरायांवर बालवयात संस्कार केले. म्हणूनच आजच्या इथे बसलेल्या सर्व मातांना माझी विनंती आहे की मुलांना बालवयातच संस्कार करा. मग मोठे झाल्यावर, हाताच्या बाहेर गेल्यावर, बिघडल्यावर आपण काहीही करू शकत नाही. जशी पोळी जळल्यावर आपण काहीही करू शकत नाही. त्याचप्रमाणे ते संस्कार महाराजांनी आयुष्यभर आत्मसात केले. एकदा स्वराज्यामध्ये एक घटना घडली. एका मुलीची अब्रू लुटली गेली आणि अब्रू टांगली गेली, म्हणून त्या मुलीने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. खबर महाराजांना कळाली. महाराजांनी मावळ्यांना सांगितलं, तात्काळ आणा त्या रांजाच्या पाटलाला आणि माझ्या समोर उभे करा. मावळ्यांनी त्या रांजाच्या पाटलाला महाराजांच्या समोर आणून उभे केले. महाराजांनी सांगितलं की याचे दोन्ही हात कापा, याचे दोन्ही पाय कापा आणि याचा चौरंग करून चौकात ठेवा. मावळ्यांनी तसंच केलं. त्याचे दोन्ही हात कापले, त्याचे दोन्ही पाय कापले आणि त्याचा चौरंग करून चौकात ठेवलं. नंतर महाराजांची नजर आऊसाहेबांकडे गेली. महाराजांनी आऊसाहेबांना विचारलं.
आऊसाहेब, आम्ही केलंय ते बरोबर काय हो? जिजामाता म्हटल्या, राजा तुम्ही अगदी बरोबर केलंय बघा की याचं पापच इतकं मोठं की याला फाशीची शिक्षा द्यायला हवी होती, पण तुम्ही याला चौकामध्ये का ठेवलंय हो? तर महाराज म्हणतात, जिजाऊ अगदी बरोबर आहे बघा की याचं पापच इतकं मोठं की याला आम्ही फाशीची शिक्षा द्यायला हवी होती, पण याला आम्ही फाशीची जी शिक्षा दिली असती तर याचा विषय इथेच संपला असता. आम्ही याला याच्यासाठी चौकामध्ये चौरंग करून ठेवलंय की प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या पुरुषाचे लक्ष त्याच्याकडे गेली पाहिजे आणि स्वराज्यातील कोणत्याही स्त्रीकडे वाईट नजरेनं बघितल्यास किंवा स्त्रीच्या पदराला जरी हात लावल्यास त्याचा राज्याचा पाटील केला जाईल, त्याचा राज्याचा पाटील केला जाईल. असे संस्कार आपल्या राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांवर केले. म्हणून पोरींनो, तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला कोणी हात लावलं तर तुम्ही आई ग म्हणता कामा नये, त्याला त्याचा बापच आठवला पाहिजे. हे संस्कार आपल्याला आपल्या जिजामातांनी आपल्यावर केले आहे. अरे आपणच म्हणत नाही की आपले राजे चारित्र्य संपन्न होते, तर शत्रू सुद्धा म्हणतो की आपले राजे चारित्र्य संपन्न होते. शाहिस्ते खान माहित आहे सर्वांना? शाहिस्ते खानाची बोटे छाटली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी, हे पण माहिती आहे सर्वांना. पण त्याचा पलीकडचा इतिहास किती जणांना माहित आहे हो? पुण्यातील लाल महालावर छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानावर पहिला सर्जिकल स्ट्राईक अवघे 100 मावळे घेऊन केला होता. आणि त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाचा हात बोटे छाटली, शाहिस्ते खानाचा हात कापला आणि मृत्यूच्या जबड्यात घातलेला हा हात होता. आणि वाऱ्यासारखे आलेले छत्रपती शिवाजी महाराज तीरासारखे निघून गेले. लाल महालातला गोंधळ थांबला आणि नंतर शाहिस्ते खानाकडे शाहिस्ते खानाची बहीण येते आणि म्हणते, भाईजान भाईजान मेरी बेटी गायब है. तसा शाहिस्ते खान कडाडला आणि म्हणाला, ए चुप एक पगली, ये शिवा किसी की गर्दन मार सकता है, किसी की उंगलियां काट सकता है, लेकिन किसी की माँ बहन पे हाथ नहीं डाल सकता, किसी की माँ बहन पे हाथ नहीं डाल सकता. तुला जर वाटतच असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या माणसांनी तुझी मुलगी पळवली आहे तर तू निश्चित राहा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे माणसं तुझ्या मुलीच्या अंगालाही धक्का लागू देणार नाही, तुझ्या मुलीच्या पदराला हात सुद्धा लावणार नाही, ती तुझी मुलगी तिथे सुरक्षित असेल. असे हे आपले चारित्र्य संपन्न राजे. दादांनो, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्र्यावर तुम्हाला जरासाही डाग पाहायला दिसणार नाही. पण असे हे चारित्र्य संपन्न राजे तुम्हा आम्हाला कधी कळलेच नाही हो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की मेलेले मावळे.
जागे होतात. शिवभक्त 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 म्हणून स्वतःला मिरवत असतात. आज व्हॉट्सॲप उघडा, फेसबुक उघडा, इंस्टाग्राम उघडा, सगळीकडे शिवभक्त शिवभक्त शिवभक्त. अरे कुणाला म्हणावं शिवभक्त, कुणाला म्हणावं शिवभक्त? की फक्त 19 फेब्रुवारीला गाडीला दोन झेंडे लावायचे आणि त्या गाडीवर दोन गेंडे बसायचे आणि ती गाडी एखाद्या बिअर बारच्या समोर जेव्हा उभी राहते ना, तेव्हा कळते तुमच्यातली खरी शिवभक्ती. तुम्ही आहात काय ते खरे शिवभक्त? दादांनो, काय होतं, आपण गाडीला झेंडे लावतो आणि ते गाडीचे झेंडे 7-8 दिवस काढतच नाही आणि तीच गाडी जेव्हा एखाद्या माता माऊलीला, माय माऊलीला कट मारून जाते ना, तेव्हा खरंच खूप बेकार वाटतं की आपण छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्यात जगत आहोत. आणि खरंच खूप वाईट वाटतं. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत काय हो? छत्रपती शिवाजी महाराजांसारखं राहिलं म्हणजे दाढी वाढवली, कपाळा आलं मावळं असं म्हणून चालत नाही. जर खरंच तुम्हाला छत्रपती शिवरायांचे मावळे व्हायचे असेल ना, तर त्यांचे विचार आत्मसात करा आणि म्हणा, हो आहे मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. कुणाला म्हणावं शिवभक्त? ज्याने आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊ दिलं नाही आणि बापाची मान कधी शर्मेने खाली होऊ दिली नाही ना, तो खरा शिवभक्त. ज्याने देव, देश, धर्म आणि हिंदू संस्कृतीला कधी कलंक लागू दिला नाही ना, तो खरा शिवभक्त. ज्याने महाराजांसारखी ठेवली दाढी आणि कधीच नाही पिली दारूची बाटली, तो खरा शिवभक्त. ज्यांनी कपाळावर लावली चंद्रकोर आणि येणारी प्रत्येक स्त्री येणारी प्रत्येक मुलगी बहिणीच्या नजरेने आणि आदराच्या नजरेने बघितली, तो खरा शिवभक्त. ज्याला आपल्या आईबापाच्या कष्टाची जाण आहे आणि पोटावर फक्त समाजातच भान आहे, तो खरा शिवभक्त, तो खरा शिवभक्त. आणि आज अशा या शिवभक्तांची गरज या महाराष्ट्राच्या मातीत खूप आहे. आज जर असे शिवभक्त या महाराष्ट्राच्या मातीत घडतील तर कोपर्डीसारखं प्रकरण घडणार नाही, तर कोपर्डीसारखं प्रकरण घडणार नाही, मणिपूरच्या ताईंसारखं प्रकरण घडणार नाही, जाळण्यात येणार नाही, कुणाचाही बलात्कार होणार नाही. आणि हे शिवभक्त ज्या दिवशी या महाराष्ट्राच्या मातीत तयार होतील, खरंच त्याच दिवशी माझी माता माऊली, त्याच दिवशी या मुली सुरक्षित राहतील आणि स्वतंत्रपणे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात चालू शकतील, वागू शकतील. आणि त्या शिवभक्तांची गरज आज या महाराष्ट्राच्या मातीला आहे. आज आपण शिवजयंती साजरी करतो डीजे लावून, तर छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेऊन नाचायचे आहेत काय हो? छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेऊन नाचायचं नाही आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांना मनामध्ये, डोक्यामध्ये घुसवायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्याला मनात घ्यायचे आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवाचा त्याग करून, मावळ्यांनी आपल्या रक्ताचे थेंब या मातीत गाळून छत्रपती संभाजी महाराजांनी 40 दिवस आपल्या जीवाचा त्याग केला. असे कितीतरी मावळ्यांनी आपल्या जीवाचा त्याग करून हा स्वराज्य घडवला आणि आज या स्वराज्यामध्ये आपली आई बहीण सुखी नाही हो, तर मग काय त्या त्या तर आज आपलीच कुठेतरी समाजच कमी पडत आहो. जेव्हा आपण डीजे शिवजयंतीला डीजे लावून नाचतो, याला समाजच कुठेतरी कारणीभूत आहे. जर समाजच या गोष्टीला तयार झाला नाही तर हे सगळं होणारच नाही. छत्रपती मुली आगळे वेगळे कपडे घालतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या समोर नाचतात, याच्या एवढं दुर्दैव कोणतंच नाही असं मला वाटते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे तानाजी मालुसरे, तानाजी मालुसरे रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले. छत्रपती शिवाजी महाराजांना तानाजी मालुसरे म्हणतात, राज रायबाच्या लग्नाचा पत्रिका घेऊन आलं या. तसं छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, ताना, रायबाच्या लग्नाचं पत्रिका घेऊन आलास वय, कोंढा निघायचं म्हणतोय, तू आटप रायबाचं लगीन, मी कोंढा जिंकून येतो बघ. तसे तानाजी म्हणतात, राज कोंढा निघायचं म्हणता, मी आलोच बघा, आलो आलो आलो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अरे रायबाच्या लग्नाचं कसं मग, आधी तू रायबाचं लगीन उरीत, मी कोंढा जिंकून येतो. नाही राज, आधी लगीन कोंढाण्याचं म्हणत ताना गेला कोंढा लढायला. ताना गेला तो रायबाच्या लग्नाला परत आलाच नाही. तानाजी मालुसरे आपल्या रायबाचं लग्न ठेवून कोंढाणा किल्ल्यावर गेला. उदयभान सिंग राठोड त्याची कोंढाणा किल्ल्यावर वाट बघत होता. उदयभानाचं लक्ष तानाजीकडे गेलं. उदयभान आणि तानाजीची लढाई सुरू झाली. तानाजीचा वार उदयभानावर, उदयभानाचा वार तानाजीवर, अशा प्रकारे दोघांच्या समशिरीचे वंचन एकमेकांवर होऊ लागले. आणि असं करता करता उदयभानाचा एक वार माझ्या तानाजीच्या हातावर पडला आणि माझ्या तानाजीचा हात तुटला हो. पण माझा तानाजी मागे फिरला नाही. त्याने कमरेचा शेला काढला आणि आपल्या हाताला बांधला आणि एका हाताने समशेर चालवतच होता. पण असं करता करता उदयभानाचा एक वार माझ्या तानाजीच्या आरपार पोटात घुसला हो आणि माझा तानाजी जमिनीवर कोसळला. याच संधीचा फायदा घेऊन उदयभान तानाजीवर वार करत होता, उदयभान तानाजीवर वार करत होता आणि असं करता करता उदयभानाचा दुसरा वार देखील माझ्या तानाजीच्या आरपार पोटात घुसला आणि माझ्या तानाजीचा तिथं सहज मृत्यू झाला. आणि याच संधीचा फायदा घेऊन उदयभान माझ्या तानाजीच्या अंगावर थुंकण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा मागाहून एक आवाज येतो, ए बेवड्या वाघोलीच्या अवलादी, त्या माझ्या लेकरावर थुंकतोस काय? अरे हिंमत असेल तर लढ या 80 वर्षाच्या म्हाताऱ्याशी. असं म्हणत शेलार मामा आले. शेलार मामा आणि उदयभानाची लढाई सुरू झाली. शेलार मामाचा वार उदयभान्यावर, उदयभान्याचा वार शेलार मामावर. असं करता करता शेलार मामाचा एक वार उदयभान्याच्या आरपार पोटात घुसला आणि उदयभान जमिनीवर कोसळला आणि माझा 80 वर्षाचा शेलार मामा उदयभान्याला मारून विजयी झाला, उदयभान्याला मारून विजयी झाला. आणि नंतर शेलार मामाचं लक्ष गेलं रक्ताच्या दारोड्यात पडलेल्या माझ्या तानाजीकडे. अरे ए तान्हा, काय केलास र तू? जिजाऊंनी विचारलं तर काय सांगू रे मी त्यांना? तेवढ्यात गवताची गंजी पेटली आणि महाराजांना इशारा देण्यात आला की गड आपल्या ताब्यात आहे. मग छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ कोंढाणा किल्ल्यावर आले. त्यांचं लक्ष तानाजीकडे गेलं. जिजाऊ रडत रडत म्हणाल्या, ए तान्हा, कुठं गेलास र तू? काय केलंस र तू? माझ्या शिवबाचा दुसरा हात होतास की र तू? नंतर छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, ए तान्हा, असं कसं सोडून गेलास र तू? आधी तू म्हटलं होतास ना र, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, पण का सोडून गेलास र तू आम्हाला? का गेलास र तू? मग शेलार मामा डरकाळी फोडतात, ए तान्हा, ये ना र तू, कुठं गेलास र तू? आणि हा तानाजी नावाचा न्याय स्वातंत्र्यासाठी स्वराज्यासाठी निघून गेला, स्वराज्यासाठी निघून गेला. असे हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे. आणि आज आपण फक्त स्वतःला शिवभक्त म्हणत मिरवतो, समाजासाठी काहीच करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या ओठावर फक्त समाजाचं स्वराज्याचंच भान होतं. पुन्हा दुसरे मावळे रामजी पांगेरा, तो दिलेर खान नाशिकच्या दिशेने, तो दिलेर खान नाशिकच्या दिशेने रागा रागत आला. नाशिकच्या प्रांतातील काही किल्ले मराठ्यांच्या ताब्यात होते. नाशिकच्या प्रांतातील काही किल्ले मराठ्यांच्या ताब्यात होते, पण त्याचं लक्ष होतं कंधेरा गडाकडे. हा दिलेर खान कंधेरा गडाकडे येणार अशी कुणकुण मराठ्यांना लागली. रामजी पांगेरा हे समोर होऊन आपले 700 मावळे घेऊन त्या दिलेर सिंगची वाट पाहत होते. आणि तो दिलेर सिंग 30,000 मावळे घेऊन लढायला येणार हे माहीत झालं. 30,000, 30,000.
30,000 मावळे घेऊन येणार हे माहीत झालं. 30,000, 30,000 शब्द ऐकूनच दुसरा कोणी राहिला असता तर पळत सुटला असता. पण हे आपले मराठ्यांचे मावळे होते, ते पळत सुटले नाही. दिलेर खानाच्या घोड्याच्या आवाज, टापांचा आवाज आला आणि दिलेर खान आला. यांची लढाई सुरू झाली. मावळ्यांनी आपल्या शरीरावरचे वस्त्र टरटर फाडले आणि दिलेर खानाशी झुंजू लागले. दिलेर खानाच्या सैन्यांना सपासप कापू लागले. दिलेर खानाचे सैन्य जमिनीवर कोसळत होते आणि दिलेर खान पाहून आश्चर्यचकित. 700 मावळ्यांनी 30,000 मावळ्यांना हरवलं आणि दिलेर खान आपली पळ काढत सुटला की 700 मावळे ह्या 30,000 मावळ्यांना हरवले. म्हणूनच इतिहासात अशा युद्धाची नोंद आहे की चिमूटभर माणसांनी परातभर माणसांचा पराभव केला आणि हे सर्व आपल्या मराठ्यांच्या मावळ्यांनीच केलं आणि हे सर्व माझ्या रामजी पांगेरांनी या स्वराज्यासाठी केलं, या स्वराज्यासाठी केलं. अरे, ज्याला बाईतली ताई कळली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्री कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला. असे हे माझे छत्रपती शिवाजी महाराज. आणि जाताना कवी भूषण यांची कविता म्हणते, तुम्हाला कवितेच्या सुरामध्ये टाळ्या वाजवायच्या आहेत. इंद्र जिमी जंभ पर, बाण वसु अंभ पर, रावण सदंभ पर, रघुकुल राज है, पोर बारी बाह पर, संतुरती नाह पर, जो शस्त्र बार पर, राम द्विगराज है, दाव द्रुम दंड पर, चीत मृग झुंड पर, भूषण पितुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंस पर, कान्ह जिमी कंस पर, त्यो म्लेच्छ वंश पर, शेर शिवराज है. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय भवानी, जय शिवाजी. आणि मी इथेच माझं
धन्यवाद ताई. आम्हाला.